एकशे बहात्तर वर्षांपूर्वी मध्य रेल्वेच्या ठाणे बोरीबंदर म्हणजेच आजचं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते ठाणे दरम्यान भारतातील पहिली प्रवासी ट्रेन धावली. तीन इंजिनसह भारतीय रेल्वेचा सुरू झालेला हा प्रवास आज वंदे भारत सारख्या अत्याधुनिक रेल्वेपर्यंत येऊन पोहोचला आहे. योगायोगानं सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशीच मुंबईत मेट्रो दोन ब मार्गिकेच्या चाचण्यांनाही प्रारंभ झाला. या निमित्तानं मुंबईतील सर्वात स्लो लोकल लाईन समजल्या जाणाऱ्या मार्गाला समांतर अशी मेट्रो देखील मिळाली. जाणून घेऊयात मेट्रो दोन ब चा हा मार्ग नेमका कसा असेल आणि कधी सुरू होईल ते आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत रिद्धेश कदम. सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न रोजी भारतात बोरीबंदर ते ठाणे अशी पहिली रेल्वे साहिब, सिंध आणि सुलतान अशा तीन इंजिनच्या सहाय्याने धावली होती. या बत्तीस किलोमीटरच्या प्रवासासाठी साधारणपणे पंचेचाळीस मिनिटं लागली होती. तीन इंजिनसह भारतीय रेल्वेचा सुरू झालेला प्रवास आज वंदे भारत सारख्या अत्याधुनिक रेल्वेपर्यंत येऊन पोहोचला आहे. योगायोगानं सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशीच मुंबईत मेट्रो दोन ब मार्गिकेच्या चाचण्यांनाही प्रारंभ झाला. बऱ्याच काळापासून रखडलेल्या या येलो लाईनवर अखेरीला ग्रीन सिग्नल पाहायला मिळाला. तब्बल चार वर्षाच्या विलंबानंतर चेंबूरमधील डायमंड गार्डन आणि मानखुर्दमधील मंडाले दरम्यान पाच पॉईंट चार किलोमीटरच्या भागाला लाईव्ह चार्ज देण्यात आला. ओव्हरहेड चार्ज मिळतात सोळा एप्रिलचा दिवस साधत मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणानं या मार्गावर चाचण्या घेण्यास सुरुवात केली. एकशे बहात्तर वर्षांपूर्वी मुंबईत पहिल्यांदा प्रवासी रेल्वे धावली तो हा दिवस. दरम्यान वर्सोवा अंधेरी घाटकोपर ही मेट्रो वन सुरू झाल्यानंतर गेल्या दहा वर्षात पूर्व उपनगरांमध्ये धावणारी ही पहिलीच नवीन मेट्रो आहे. चेंबूर, मानखुर्द या भागातून हार्बर रेल्वे मार्गाला समांतर अशी ही देखील पहिलीच मेट्रो मार्गिका आहे. या मेट्रोमुळे मानखुर्द आणि चेंबूर मधील स्थानिक कनेक्टिव्हिटी सुलभ होईल. येलो लाईन मेट्रो दोन ब साठी भारत अर्थ मुव्हर्स लिमिटेड कडून उच्च दर्जाचे सहा डबे असलेले ट्रेन सेट घेण्यात आले आहेत. नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये मानखुर्द मधील मंडाले डेपो येथे पहिल्या ट्रेन सेटचं आगमन झालं. स्वदेशी बनावटीच्या या पॅसेंजर ट्रेन सेट अत्याधुनिक आणि सर्व सुविधांनी युक्त अशा आहेत. या ट्रेनमध्ये प्रत्येक बाजूला चार दरवाजे आहेत आणि प्रवाशांना सायकलिंगसह प्रवास करण्याची परवानगी देण्यासाठी देखील हे डबे डिझाईन करण्यात आलेले आहेत. यामध्ये mobile charging point, I P आधारित घोषणा प्रणाली आणि अत्याधुनिक देखरेख प्रणाली यासारख्या सुविधा देखील आहेत. मानखुर्द, बी एस एन एल, छत्रपती शिवाजी चौक आणि डायमंड गार्डन या पाच स्थानकांसह या मार्गिकेवर सिस्टीम इंटिग्रेशन ट्रायल रन सुरू झाले आहेत. यानंतर सिम्युलेटर रिअल लाईफ पॅसेंजर परिस्थितीत लोडेड अशा ट्रायल्स रन देखील होणार आहेत. ही मार्गिका पूर्णपणे कार्यान्वित झाल्यावर अंधेरीतील डी एन नगर ते मानखुर्द मधील मंडाले यांना ही मार्गिका जोडेल.
डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत संपूर्ण मार्गिका सुरू होणार असून आता M M R D A कडून मंडाले ते चेंबूर दरम्यान मेट्रोच्या ट्रायल रन सुरू झाल्या आहेत. पहिल्या टप्प्यात Mandale depot, Mankhurd, B S N L metro, Chembur, Chhatrapati Shivaji Maharaj Chowk, diamond garden या पाच स्थानकांचा समावेश आहे. या मार्गिकेमुळे मुंबईच्या पूर्व उपनगरांमध्ये सार्वजनिक वाहतुकीला वेग मिळणार आहे. मेट्रो दोन ब द्वारे मानखुर्द आणि चेंबूरच्या रहिवाशांना मुंबईतील विस्तृत मेट्रो नेटवर्कची जलद आणि त्रासमुक्त कनेक्टिव्हिटी मिळेल. ही लाईन चेंबूर येथील मोनोरेलशी देखील जोडली जाईल, ज्यामुळे प्रवाशांना आणखी एक मल्टी मॉडल कनेक्टिव्हिटी मिळेल. मेट्रो दोन ब हा मार्ग पश्चिम द्रुतगती मार्ग, पूर्व द्रुतगती मार्ग, पश्चिम रेल्वे, मध्य रेल्वे, मोनोरेल, मेट्रो मार्ग दोन अ दहिसर ते डीएन नगर, मेट्रो मार्ग तीन कुलाबा ते सिप्झ आणि मेट्रो मार्ग चार वडाळा ते कासार वडवली या महत्वाच्या मार्गांना देखील जोडणार आहे. त्यामुळे आता हार्बर लाईनवर लोकलसह लवकरच मेट्रोचा पर्याय देखील उपलब्ध होणार आहे. ही संपूर्ण माहिती या मार्गिकेविषयी तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं युट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी W W W dot MahaMTB dot com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.